नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, बारा जुलै दोन हजार पंचवीस ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये विशेष संवर्ग भाग शिक्षक एक यांना प्राधान्यक्रम भरण्यासाठीची मुदत ही या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि ही मुदत दिल्यानंतर पसंतीक्रम भरत असताना बऱ्याच शिक्षकाच्या मनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न हे या ठिकाणी उद्भवतात. त्याच्यामधील काही प्रश्नांचा विचार हा आपण या ठिकाणी आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याच्यामध्ये बघा, प्राधान्यक्रम भरत असताना नेमकं किती प्राधान्यक्रम भरावेत, बदली पात्र किंवा प्राधान्यक्रम भरत असताना जागा कोणकोणत्या दाखवणार आहे, सर्व शंकांचं निरसन आपण या व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, विशेष संवर्ग भाग एक यामधील शिक्षकांना पसंतीक्रम भरण्यासाठी चार दिवसाचा कालावधी हा या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि वेळेला यांना कमीत कमी एक ते जास्तीत जास्त तीस पसंतीक्रम आपल्या इच्छेनुसार हे भरू शकणार आहेत.
जर आपण बदलीपात्र नसाल तर आपण कितीही पर्याय भरले तरी चालतील, कारण आपण बदली पात्र नसल्यामुळे आपण भरलेल्या प्राधान्यक्रमातील शाळा न मिळाल्यास आपली पूर्वीची शाळा ही कायम राहणार आहे. त्याचप्रमाणे जर आपण बदलीपात्र शिक्षक असाल किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यात येणार आहे या यादीमध्ये येत असाल तर जास्तीत जास्त पर्याय भरण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपण दिलेल्या प्राधान्यक्रमातील शाळा आपल्याला मिळेल, अन्यथा वरील टप्प्यामध्ये बदली होऊ शकते. यापुढे कोणतेही संवर्गाला मुदतवाढ ही मिळणार नाही.
विशेष संवर्ग शिक्षक भाग एक यामधील जे काही शिक्षक आहेत यांना बदली करिता फक्त बदलीपात्र जे शिक्षक आहेत अशा बदलीपात्र शिक्षकांच्या जागाच संवर्ग एक साठी दाखवल्या जाणार आहेत. तर